यशवंत हो, जयवंत हो. नमस्कार. आज आपण आजच्या भागामध्ये श्रवण करणार आहोत, चराचरात भगवंत भरलेला आहे. सबनीसांच्या गिरणीत श्री महाराज बरेच वर्षे राहिले. शेजारी गरवारे यांचेकडून एक तांब्या पाणी थोडे मीठ मागत असत, तेही अगदी हळू आवाजात. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून श्री महाराज सबनीसांच्या शेजारी असणाऱ्या श्री गरवारे यांच्या अंगणात झोपत असत. एक पोते अंतरायला व एक पांघरायला, एक दगड उशाला ही त्यांची शय्या. तेव्हा श्री गरवारे यांच्या घराच्या मंडळींनी महाराजांना सांगितले, महाराज अंगणात झोपू नका, कारण रात्री अंगणातून बरेच सर्प व नाग फिरत असतात. आजूबाजूला बरीच घरे पडलेली होती. पांढऱ्या मातीच्या भेंडाची पडलेली घरी, त्यामुळे सर्प व नाग वस्तीत राहत असत. त्यापेक्षा अण्णांच्या घरात विश्रांती घेत जा. त्यावर महाराज हसून म्हणत, ते बिचारे काय करतायत आपल्याला, त्यांचं काम ते करणारच, ते फिरणारच. अंगणातील सर्पाचे व्रण गरवारे कुटुंबीय सबनीस अण्णा स्वतः पाहत, रस्त्यावरून येणारे जाणारे लोक पाहत आणि आश्चर्य करीत बाबांच्या अंगावरून सर्प जातो हे त्या व्रणातून स्पष्ट होत होते. कारण अंथरुणाच्या अलीकडे व पलीकडे उठलेले व्रण. तेव्हा असे करू नका, आपणास दंश होईल. तरीही श्री महाराज हसायचे आणि म्हणायचे, तो कशाला आपल्याला त्रास देईल, आणि बाबा तिथेच झोपायचे. हा चमत्कार लोक कितीतरी दिवस पाहत होते आणि हळूहळू लोकांना समजायला लागले की हा माणूस कोणी सामान्य नसून अवलिया आहे, साक्षात परमेश्वरच आहे. कारण सर्व जीवात परमेश्वर पाहणारा कोणी सामान्य नसतोच मुळी. देहाचे मनाचे चोचले त्यांनी कधीच पुरवले नाही. ऊन, वारा, पाऊस, भूक, तहान या गोष्टींना त्यांनी आपल्या जीवनात दुय्यम स्थान दिले होते. पुढे तर ते नेहमी म्हणत, आमचा जन्म खाण्यासाठी नाही, तरीही लोक इच्छा नसून म्हणून स्वीकारतो व त्या वस्तू दुसऱ्यास देत. माधुकरी घेतल्यावर त्या सर्व मंडळींशी गप्पा मारत. समाजातील बऱ्या वाईट गोष्टी, चालीरीती, जग सुखी होण्यासाठी काय करावे ही तळमळ त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होई. समाज सुखी व्हावा म्हणून तळमळणारे बाबा स्वतः मात्र कोणत्याही ऐहिक सुखात गुरफटून राहत नसत. मोठेपणा त्यांना नकोच होता. लोकांनी सर्पाचा चमत्कार बघितला आणि पुढे काय? श्री महाराजांनी बरेच दिवस सबनीसांच्या गिरणीत वास्तव्य केले, पण वरील चमत्कार लोकांच्या लक्षात आल्याबरोबर आता ते ठिकाण सोडायचे निश्चित केले. आणि ते निमित्त घडले. अण्णांच्या थोरल्या मुलाने प्रभाकरने पडक्या गिरणीच्या जागेवर स्वतःसाठी माडी बांधायचे ठरवले.
बायका मुलांसह कुरोलीस आले. प्रभाकरच्या मंडळींनी बाबांना सांगितले, अहो महाराज, आम्हाला आता हे बांधायचं आहे, तेव्हा तुमची सोय पहा. बाबांनी होकारार्थी मान हलवली. त्यांनी माडी बांधली, पण त्यांना ती लाभली नाही. अण्णा मुंबईला राहायला गेले. तिथेच जिन्यावरून पडून शेवटी दवाखान्यात अंत झाला. प्रभा अटॅकने गेला. त्यांनी शेवटी ती जागा भरमगुंडे पोस्टमास्तरांना विकली. एके दिवशी बाबा ओढ्यावरून स्नान करून आले. सायंकाळची वेळ झालेली. माधुकरीला जाण्यापूर्वी सिद्धराम हॉटेलचे मालक सिद्धराम गोसावी यांच्याकडे आले. बाबांचा वेश जरी बावळा असला तरी प्रथम दर्शनी माणूस त्यांच्याकडे बघून वेगळाच विचार करायचा. बाबा सिद्धराम गोसाव्यांना म्हणाले, काका, तुमची जागा भाड्याने मिळेल का? सिद्धराम गोसाव्यांनी विचार केला, त्यांच्याकडून आपण काय भाडे घ्यावे? ते म्हणाले, महाराज, संध्याकाळी मी 7 वाजता हॉटेल बंदच करतो, भाडे कशाला? संध्याकाळी बाबा आले की असलेले गिराईक सिद्धराम घालवून टाकायचा व महाराजांकडे चावी द्यायचा. बाबा म्हणायचे, होऊ द्या सावकाश गिराईकाचे, माझी काही गडबड नाही. सकाळी बाबा लवकर उठायचे, हॉटेलातील भांडी साफ करायचे, हॉटेल झाडून स्वच्छ ठेवावे, टेबलावर ग्लास ठेवावे. सिद्धरामला गडबड असेल तर गिरायकाला चहा खाद्यपदार्थ द्यावे. सकाळी सिद्धराम हॉटेलात आले की बाबा बाहेर पडवीत बसत अथवा समोर असणाऱ्या कट्ट्यावर बसायचे. सिद्धराम त्यांना दिवसातून 2-3 वेळा चहा द्यायचा. संध्याकाळी माधुकरीच्या वेळेला जेवण द्यायचे. एके दिवशी सिद्धराम गोसावी खूप आजारी पडले. चिंता ग्रासू लागली. त्यांनी बाबांच्याकडे आशेने पाहिले आणि बाबा म्हणाले, काळजी करू नका, बरे व्हाल. दुसऱ्या दिवशी सिद्धराम गोसावी बरे झाले. तब्येत पूर्ण ठीक झाली. एके दिवशी सिद्धराम बाबांना म्हणाले, बाबा, अंभेरीचे महाराज आलेत आपल्याकडे. अंभेरीचे श्री शिवानंद भारती महाराज त्यावेळी नुकतेच काशीहून आले होते. शिक्षणाच्या आणि ब्रह्मचर्याच्या तेजाने त्यांची कीर्ती सर्वदूर पसरली होती. बाबा म्हणाले, मला काय त्याला मागायचे? मात्र सिद्धराम गोसावी यांची इच्छा व अंभेरीच्या महाराजांची तीव्र इच्छा लक्षात घेऊन बाबांनी त्यांना दर्शन दिले. तेवढ्यात मायनेहून बाबांच्या भावाचा मुलगा व भावजय दर्शनाला आली. पण नात्यागोत्याच्या पलीकडे गेलेले बाबा त्यांनी ओळख तर दिली नाहीच नाही, पण त्यांना उद्देशून म्हणाले, वडाचा डहाळा पिंपळाला लावला तर कसे जमेल? सिद्धराम गोसाव्यांचा हरी नावाचा भाऊ बुद्धी अत्यंत सामान्य व सांगकाम्या अतिशय मंद, हे जाणून बाबा हरीला म्हणाले, हरिभाऊ, चिमणीसुद्धा वेगाने सरकते, पण तुम्ही काही हालत नाही.
दरम्यान सिद्धराम गोसाव्यांची मंडळी कॅन्सरने आजारी झाली. बाबा गोसाव्यांना म्हणाले, सिद्धू काका, आता तुमच्या बंडाचे लग्न करा, त्याशिवाय त्याच्या आईला सुख लागणार नाही. बंडा नेहमी गोंदवलेला श्री गोंदवलेकरांचे दर्शन घ्यायला जात असे. एक दिवस बाबा बंडाला म्हणाले, बंडा, माझ्यात काय कमी आहे? मी दिसतो की नाही गोंदवलेकरसारखा? बंडाला सुरुवातीला वाटले बाबा चेष्टा करत आहे, पण ज्यावेळी त्याने वर बाबांकडे पाहिले त्यावेळी खरोखरच बाबांच्या रूपात त्यांना गोंदवलेकरांचे दर्शन झाले. त्यावेळी हॉटेलवाल्यांना हॉटेलसाठी रॉकेलचे परमिट दिले जायचे. एके दिवशी सिद्धराम रॉकेल आणायला वडूजला निघाले. बाबा म्हणाले, कशाला जाताय, रॉकेल मिळणार नाही. असे सांगून बाबा सिद्धेश्वर ओढ्यावर स्नानासाठी गेले. गोसावी यांनी विचार केला, कशाला ऐकायचे बाबांचे, आणि सायकलवरून वडूजला गेले. रॉकेल संपले होते. फुकट हेलपाटा व पायपीट मात्र झाली. 4 दिवसानंतर बाबांनी एक पुडी गोसाव्यांना दिली. काही रुपये होते त्यात. बाबा म्हणाले, आता पळा, रॉकेल आले. सिद्धूनी कॅन सायकलला बांधले, वडूजला गेले. पाहतोय तो काय, रॉकेल नाही नि काहीच नाही. टँकर आलाच नव्हता. गोसावी काका नाराज झाले. महाराजांचा राग आला. थोडी विश्रांती घ्यावी व पुन्हा माघारी कुरोलीस जावे म्हणून एका सावलीला बसले. तोच रॉकेलचा टँकर आला. हा हा म्हणता बातमी साऱ्या वडूजवर झाली की गर्दी झाली. सिद्धराम गोसावी विचार करू लागले, आता आपला नंबर केव्हा येणार? रॉकेल वाटणाऱ्याने फरमान काढले, अगोदर परगावच्या लोकांना रॉकेल दिले जाईल आणि गोसाव्यांच्या रॉकेल मिळण्यात पहिला नंबर लागला. दरम्यान वडूजवरून काही भक्त मंडळी दररोज दर्शनासाठी येत. त्यामध्ये गोडसे सर, त्यांचे कुटुंबीय, घाडगे डॉक्टर, त्यांची मित्रमंडळी, वरुडचे शंकरराव खटावकर अशी बरीच मंडळी दर्शनार्थ यायची. हॉटेलमध्ये बाबांसाठी चहाचे पैसे देत, पण बाबांना कोणत्या गोष्टीची आसक्ती नव्हती. आपला नित्यनियम ते व्यवस्थित सांभाळत. 3 वाजण्याच्या दरम्यान स्नानासाठी ओढ्यावर जात. 2 तास घालवत, तिथला झरा साफ करत, दगड गोटे शिस्तीने लावीत, नंतर स्नान करत. 6 वाजले की सिद्धेश्वर बागेतून भिक्षेसाठी गावात शिरत. कुंभारवाडा, मेहतापांचे घर, गणीभाई वामन पाटोळे, बाळू लोहार ही त्यांची भिक्षेची ठिकाणे. भिक्षा मागून आणावी व सिद्धराम हॉटेलमध्ये त्यांच्याकडून गरम पाणी घ्यावे. त्यात ते शिळे तुकडे टाकावेत व मऊ करावेत. एक भाग प्राण्यासाठी, एक भाग जलचरांसाठी व एक भाग स्वतः सेवन करत. ही वाटणी नित्याचीच होती.
बाबा आत हॉटेलात शिरले की सिद्धराम गोसावी बाहेरून कुलूप लावत. असेच एक दिवशी बाबा आत गेले. सिद्धराम गोसाव्यांनी बाहेरून कुलूप लावले. नंतर सिद्धरामांच्या लक्षात बाबांचा चिंध्यांचा टोप बाहेर फळीवर विसरलाय. बरे, एकदा कुलूप लावल्यावर पुन्हा माझ्याशी बोलायचं नाही असे बाबांनी बजावले होते. सिद्धराम गोसाव्यांच्या मनात आले, बाबा जर खरे सामर्थ्यशील असतील तर हा टोप आत जाईल. आणि खरोखरच सिद्धू सकाळी उठून पाहतो तो काय, बाहेर कुलूप तसेच लावलेले, बाहेरचा चिंध्यांचा टोप गायब झालेला. म्हणून झटकन हॉटेल उघडले तो काय आश्चर्य, टोप आत टेबलावर होता. यशवंत हो, जयवंत हो. भेटूया पुढील भागामध्ये.